शेतकरी मित्रांनो नमस्कार. डिस्काळच्या संदर्भात आज आपण चौगाव येथील प्रगतशील शेवगा उत्पादक छोटूभाऊ बोरसे, रवींद्र बोरसे सर हे पेशाने शिक्षक आहेत आणि उत्कृष्ट शेतकरी आहेत.
रवींद्र बोरसे साहेब.
आज आपण यांच्या शेवगा बागेमध्ये हॅरोसाठी आपण इथं आलो होतो चौगाव येथे. तर हॅरो मारायचं प्रयोजन असं असतं, हॅरोच्या माध्यमातून जमीन ही कडक होत नाही, टणक होत नाही आणि जमीन ही दाबली जात नाही, जेणेकरून आपल्याला शेवग्याच्या पावसाच्या शेवटी शेवग्याची पानगळ फुलगळ होऊ नये यासाठी आपण या हॅरोचं प्रयोजन केलं. छोटू सर अतिशय म्हणजे अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, शेतीमध्ये त्यांचा बराच काही गाढा अभ्यास पण आहे. तर पावसाच्या शेवटी आपण रोटावेटर मारल्यास जमीन ही दाबली जाते. दाबलेल्या जमिनीमुळे पाण्याच्या बाष्पीभवनाची प्रक्रिया मंदावते, जेणेकरून त्याचा परिणाम दुष्परिणाम असा होतो की शेवग्याची पानगळ आणि फुलगळ ही चालू होते. त्यासाठी आपण हॅरोचं प्रयोजन केलं, ज्या माध्यमातून जमीन ही दाबली जात नाही, जमीन ही भुसभुशीत असते, जमिनीचं सच्छिद्रपणा मोकळेपणा तोंड मोकळं असतं, जेणेकरून पाण्याचा बाष्पीभवनाचा प्रक्रिया ही वेगाने वाढते आणि पाण्याचा निचरा होऊन झाडाला फ्लॉवरिंग आणि पानगळ ही होत नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने तुमचं उत्पन्न वाढतं. त्यासाठी मी छोटूभावांनी मला बोलवलं, छोटूभावांची प्रतिक्रिया आपण एक घेऊ. छोटू दादा नमस्कार.
कट करून कट करून गेला अजून परत.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण प्रगतशील शेवगा उत्पादक चौगाव येथील छोटू दादा बोरसे यांच्या शेतात आलो होतो आपण शेवग्याच्या आंतरमशागतीसाठी.
रवींद्र बोरसे.
तर छोटू दादा, तुम्ही बराच काही सर्वे केला, अभ्यास केला आणि त्या माध्यमातून तुम्ही डिस्क हॅरो मारायचा निर्णय घेतला, त्यासाठी तुम्ही माझी निवड पण केली, मला बोलवलं. तर तुम्हाला याच्यावर तुम्हाला हे जे आपण काम केलं याच्यावर तुमचं मत काय वाटलं?
नमस्कार, मी रवींद्र बोरसे, जे व्यवसायाने प्राथमिक शिक्षक असून मागील दहा वर्षापासून शेवगाचं उत्पादन माझ्या या चौगाव गावामध्ये घेत आहे. आता या वर्षाला प्रचंड पावसाचं प्रमाण असल्यामुळे मागील दीड महिन्यापासून परमेश्वराने अतिशय जास्त स्वरूपाचा पाऊस आपल्याकडे टाकलेला आहे आणि शेवगा या पिकाला पावसाची खूप मोठी ॲलर्जी असते आणि अशा परिस्थितीमध्ये आज देखील मी डिस्को हार्वेस्टर न आणता जर रोटा मारला असता तरीही माझ्या शेतामध्ये रोटाव्हेटर हे लागलं नसतं, कारण ओल्या जमिनीमध्ये रोटाव्हेटर भरून जातं आणि कुठल्याही प्रकारचं तण निघत नाही, मशागत होत नाही. म्हणजे किमान अजून पंधरा दिवस मला रोटाव्हेटरसाठी मोकळ्या वाफेची गरज निर्माण झालेली होती आणि मी एक महिन्यापासून या तणाला उबून गेल्यामुळे, अतिशय कंटाळून गेल्यामुळे आजच्या परिस्थितीमध्ये वाफ न होता सुद्धा माझ्या शेताची मशागत करणं कशा पद्धतीने शक्य आहे. मी आदरणीय गणुदादा चौधरी, एक राज्य आदर्श कृषी शेतकरी पुरस्कार ज्यांना शासनाने आता मागे दिलेला आहे, त्यांच्या ग्रुपला जॉईन असल्यामुळे त्यांचं हे डिस्को हार्वेस्टरची जी प्रक्रिया मी एका शेतामध्ये पाहिली गोताण्याच्या आणि त्याच्यापासून मला एक प्रेरणा मिळाली. मी गणुदादांना विनंती केली, आमच्या शेतात देखील ओल खूप आहे, वाफ चांगली नाही आहे, वापसा नाही आहे, तरी पण मला तण हे मुळासकट काढायचं आहे आणि कुठेतरी रोटाव्हेटरचे जे दुष्परिणाम दादांनी सांगितले, जमिनीला तळ खराब होणे, जमिनीच्या तळमध्ये चिपाटा बसणे, वरती वरती फक्त ते गवत निघून गेल्यामुळे खालचं जे जमिनीतला बाष्पीभवन पूर्ण न झाल्यामुळे पंधरा ते वीस दिवस जमिनीची आतील जी ओल आहे ती कमी न होणे, हे टाळता येण्यासाठी डिस्को हार्वेस्टर नावाचं हे जी काही आधुनिक यंत्रणा या ठिकाणी कुसुंबे गावामध्ये आणि या परिसरामध्ये निर्माण करून दिलेली आहे. आता आम्ही तीन लाईनींमध्ये तीन रांगांमध्ये याचा डेमो घेतला. अतिशय उत्कृष्टपणे एक फूट जमिनीच्या खाली जाऊन एक गुडघ्या एवढ्या तणाला जागेवरच नायनाट नष्ट करतं, कापून टाकतं आणि अतिशय ओल आहे. अक्षरशः म्हणजे मातीचे गोळे तयार होत आहेत आणि अशा गोळ्यांमध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारे त्या मशीनला माती न चिकटता त्याच्या ज्या हार्वेस्टिंग पॉवरमुळे अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या शेताची मशागत, तण काढणं वगैरे सगळ्या गोष्टी होत आहेत. रासायनिक फवाऱ्याची गरज नाही, तणनाशकांची गरज नाही आणि रोटाव्हेटरची देखील गरज नाही. असं एक आधुनिक तंत्रज्ञान आदरणीय गणुदादांनी या परिसराला निर्माण करून दिलं, मिळवून दिलं. त्याच्यामुळे चौगावच्या तमाम शेवगा उत्पादकांच्या वतीने, इतर शेतकरी बांधवांच्या वतीने मी त्यांचं आभार मानतो आणि हा प्रयोग जास्तीत जास्त शेतांमध्ये आपणही राबवावा अशी मी आपणास सुद्धा सूचना किंवा विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.